प्राथमिक आरोग्य केंद्र उंबरखेड येथे हस्तपत्रिका वाटून आरोग्य शिक्षण देऊन साजरा केला राष्ट्रीय डेंग्यू दिवस. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भायेकर, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर तुषार देशमुख यांच्या आदेशानुसार तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋत्विक पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनीषा शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र उंबरखेड आणि अंतर्गत गावात विविध उपक्रम राबवून राष्ट्रीय डेंग्यू दिवस साजरा करण्यात आला. आरोग्य सेवक R K Padvi, N W Khairnar, H H Chaudhari, P R Ahire, आरोग्य सेविका एम के वाघ, सोनाली साळवे, दयावंती वाभळे, सपना जवराज, जयश्री जायभाये, प्रीती वाघमारे, G N M Mazhar Khan, Swati Sable व आशा सेविका यांच्या माध्यमातून घरोघरी जाऊन हस्तपत्रिका वाटप करून नागरिकांना आरोग्य शिक्षण देण्यात आले. गृहभेटी करून कंटेनर सर्वेक्षण करण्यात आले. आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळण्याचे नागरिकांना आवाहन करण्यात आले. गप्पी मासे यांचे महत्त्व सांगण्यात आले इत्यादी आरोग्यपर कार्यक्रम राबवण्यात आले. या कामी आरोग्य सहाय्यक N N Nangare, R H Kolhe यांचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले. सिटी इंडिया न्यूजसाठी चाळीसगाव प्रतिनिधी सौ करिश्मा ठाकरे.